अहमदाबाद विमान दुर्घटनेमुळे संपूर्ण जगभरामध्ये खळबळ उडालेली आहे. या दुर्घटनेमध्ये तब्बल दोनशे पासष्ट जणांचा अक्षरशः कोळसा झालाय. मात्र ही दुर्घटना, हा अपघात नेमका कशामुळे झाला या प्रश्नाचं उत्तर अद्याप सापडलेलं नाही. त्यातच आता अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा विमानातला ब्लॅक बॉक्स सापडलाय. त्यामुळे या महाभयंकर विमान अपघाताचं कारण समोर येण्याची चिन्ह दिसत आहेत. पाहुयात हा ब्लॅक बॉक्स नेमका असतो तरी कसा, त्याचं कार्य नेमकं कसं चालतं याबाबतचा हा Special Report. विमानातला ब्लॅक बॉक्स असतो कसा, अपघाताची जशीच्या तशी माहिती देतो कसा, अहमदाबाद अपघाताची कारणं उघड होणार. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा महाभयंकर अपघात झाला. विमानतळावरनं विमानानं लंडनसाठी उड्डाण केलं आणि अवघ्या काही सेकंदातच ते कोसळलं. त्याचा कोळसा झाला, ज्यात दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. आता या अपघाताची चौकशी सुरू झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही विमान अपघाताचं कारण समोर येण्यासाठी विमानातला ब्लॅक बॉक्स हा अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणूनच हा ब्लॅक बॉक्स असतो कसा आणि त्याचं काम चालतं कसं हेही पाहूया. ब्लॅक बॉक्स म्हणजे काय? विमानातला ब्लॅक बॉक्स हा केशरी रंगाचा असतो. विमानातील तांत्रिक बाबी आणि संभाषणांबाबत माहिती रेकॉर्ड करतो. विमान अपघातानंतर आधी ब्लॅक बॉक्सचा शोध घेतला जातो. ब्लॅक बॉक्स दोन स्वतंत्र भागात विभागलेला असतो. Digital flight data recorder, cockpit voice recorder. वेग, उंची, इंजिन थ्रस्ट, इंधनाचा वापर, हवामान आणि उड्डाण मार्ग रेकॉर्ड करतो. कॉकपिटमधलं संभाषण, पायलट को पायलटचं बोलणं रेकॉर्ड करतो. एअर ट्रॅफिक कंट्रोलशी झालेल्या संवादाचं रेकॉर्डिंगही करतो. ब्लॅक बॉक्स प्रचंड तापमान, दाब, पाणी, धक्क्यांपासून सुरक्षित. ब्लॅक बॉक्स स्टील किंवा टायटेनियमपासून बनवलेला असतो. वजन साडेचार किलो. विमानाच्या मागील भागात ब्लॅक बॉक्स ठेवतात. विमान पाण्यात कोसळल्यास अंडरवॉटर लोकेटर बीकन असतं. ब्लॅक बॉक्स समुद्राच्या तळातून तीस दिवस सिग्नल पाठवत राहतो.
आजच त्याचा ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे. रिपोर्टची वाट आपण बघणं गरजेचं आहे. रिपोर्ट आल्यानंतर आणि या पार्लमेंट सेशनमध्ये जसं पेहलगामवर डिस्कशन होईल तसं या ड्रीम लायनरची दुर्घटना, सिव्हिल एव्हिएशनवर आम्ही डिटेल चर्चा आम्ही मागणार.
अहमदाबाद विमान अपघातानंतर अखेर हा ब्लॅक बॉक्स सापडलाय. त्यामुळे या विमान अपघाताची संपूर्ण माहिती आणि कारणं आता समजणार असल्याची आशा आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.